रवर्ण देवांचं नाव घेते, मुलीचं नाव सांगते. दर्या सागराचं नाव घेते, मुलीचं नाव सांगते.
राम राम. अंगठी घालायला हुकूम आहे का?
श्रद्धा जनार्दन खापरे ही आजपर्यंत खापरेच्या कुलातली होती. सिद्धेश सुरेश रेवाळे यांनी श्रद्धाला अंगठी घातल्यापासून श्रद्धा रेवाळ्यांच्या कश्यप गोत्राची झालेली आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे खापरेवाडीत साखरपुडा. मित्र आहे, त्याच्या बहिणीचा आहे आणि माझ्या आत्ते चुलत आत्तेच्या मुलग्याचा साखरपुडा आहे. तर आता आम्ही चाललो साखरपुड्याला. चला तर जाऊया. तुम्हाला आमच्या कोकणातील कशा प्रकारे साखरपुडा केला जातो ते दाखवणार आहे या व्हिडिओत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. नेमकी गाडी पण आडवीच लावला नाही.
होय होय, घेता सगळ्यांना घेता. होय होय.
सीतागाडी सर्वना कन्यागाडीते मोतियाचा, कन्यागाडीते मोतियाचा, कोण मोडीते नकशानी, कोण मोडीते नकशानी. पाट मांडिले चंदनाच, पाट मांडिले चंदनाच, चंदनी पाटावरी, चंदनी पाटावरी, चंदनी पाटावरी, चंदनी पाटावरी. गाद्या ग मांडिल्या, गाद्या ग मांडिल्या, गाद्या ग मांडिल्या, गाद्या ग मांडिल्या, गाद्या मांडिल्या तांदळाच्या, गाद्या मांडिल्या तांदळाच्या, गाद्या मांडिल्या नारळाच्या, गाद्या मांडिल्या नारळाच्या, गाद्या मांडिल्या सुपारीच्या, गाद्या मांडिल्या सुपारीच्या, गाद्या मांडिल्या या पानाच्या, गाद्या मांडिल्या या पानाच्या गाद्या मांडिल्या तंबाखूच्या, गाद्या मांडिल्या तंबाखूच्या, गाद्या मांडिल्या गावकऱ्यांनी, गाद्या मांडिल्या गावकऱ्यांनी, सवनी व मंडपात, सवनी व मंडपात. नारळी नारळी सदा तुझ्या ग सासऱ्यानी, सदा तुझ्या ग सासऱ्यानी, पाच नारळ देशी उतरीले, पाच नारळ देशी उतरीले.
घाट वाजवा वाजव धूप धूप दाखव. दुपारच नाही ती.
कटवीर गाव, जिल्हा रत्नागिरी, केलिया माल, वांद्रेवाडा, संगमेश्वर पठाण, काशीबा तालुका कागदलाट.
पोरगीसाठी.
कोणाची पोरगी?
जाण्याची. थांबा आता झाला.
तिच्या माऊल्यांना, पाहुण्यांना, बालगोपालांना, गावकऱ्यांना समज दिली काय?
हो.
पायात पंजन, हातात अंगठी, गळ्यात गाचन, कानात झुंबर, 5000ची साडी, 900 रुपये व्याज, 65 नारळ आमची मागणी आहे. तुम्हाला मान्य आहे काय?
हो, मान्य आहे.
धरतरी मातेचं नाव घेते, मुलीचं नाव सांगते. चंद्रसूर्याचं नाव घेते, मुलीचं नाव सांगते. गणपती देवाचं नाव घेते, मुलीचं नाव सांगते. रवर्ण देवांचं नाव घेते, मुलीचं नाव सांगते. दर्या सागराचं नाव घेते, मुलीचं नाव सांगते. जुगाईदेव येतील, मुलीचं नाव सांगते. वाघजाईदेव येतील, मुलीचं नाव सांगते. तिरमुखदेव येतील, मुलीचं नाव सांगते. नवसरी देवी येतील, मुलीचं नाव सांगते. शांतादेवी येतील, मुलीचं नाव सांगते. जाकादेवी येतील, मुलीचं नाव सांगते. मुलीचं नाव सांगता, तुमच्या कुलदेवीचं नाव सांगा.
तुलाई कुलस्वामी.
सर्वत्र देव येतील, मंडपी बसतील, पोथी पुस्तक काढतील, मुलीचं नाव सांगते. मुलीचं नाव श्रद्धा, मुलीचं नाव श्रद्धा, मुलीचं नाव श्रद्धा, मुलीचं नाव श्रद्धा, मुलीचं नाव श्रद्धा. ऐका गावकऱ्यांनी. आगऱ्याला वेणी बांधा ग श्रद्धा तुझा झाला ग साखर पुडा. श्रद्धा तुझा झाला ग साखर पुडा. आईनं सोडले सासरेला जोडून निघाली सासर घरी. सिद्धेश तुमची झाली का श्रद्धा ही राणी. सिद्धेश तुमची झाली का श्रद्धा ही राणी.
राम राम. अंगठी घालायला हुकूम आहे का?
श्रद्धा जनार्दन खापरे ही आजपर्यंत खापरेच्या कुलातली होती. सिद्धेश सुरेश रेवाळे यांनी श्रद्धाला अंगठी घातल्यापासून श्रद्धा रेवाळ्यांच्या कश्यप गोत्राची झालेली आहे. धन्यवाद.
ए, टाळ्या टाळ्या
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
बघा, एकाकडे बघा जरा. इकडे समोर बघतोय. हा हा, तोंड ओपन ठेवा.
तुषार. हा, तर मंडळी, सगळे मंडळी जेवायला बसले आणि आम्ही जेवण वाढतोय. सर्व पाहुण्यांना, पाहुणे मंडळींना जेवण वाढून झाल्याच्या नंतर आम्ही आता सगळे जेवायला बसलोय. जेवायला आहे मंडळी. तर मित्रांनो, फायनली साखरपुड्याचा समारंभ व्यवस्थित पार पडला. मस्त वगैरे जेवण वगैरे केलं आणि आता कामाला आलो आहे. व्हिडिओचा शेवट करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.